या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा.
मित्रांनो, राज्याच्या या भागात कोकणासह आजही पाऊस, हवामान विभागाकडून दिला इशारा. तर मित्रांनो, गेल्या तीन चार दिवसापासून राज्यातील हवामानात बदल झाले आहे. ऐन थंडीमध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे, तर अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. महत्त्वाचे म्हणजे बघा, अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र तयार अजून कायम असल्यामुळे राज्यात आजही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे, मुंबई, ठाणे, पालघरसह अनेक जिल्ह्यांमध्ये दाट धुक्याची शक्यता असून नवीन इशारा देण्यात आलेला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यात आज संपूर्ण राज्यात ढगाळ वातावरण असणार आहे. थंडगार वारे आणि मधूनच पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. यामुळे हवेतील गारवा आणखीन वाढेल. खरं तर अरबी समुद्राच्या पश्चिम भाग, महाराष्ट्राची किनारपट्टी व मध्य प्रदेश भागात कमी दाबाचे चक सक्रिय आहे, पण यातच काही कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता आता कमी होऊन कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश या दिशेने बाष्पने पुढे सरकले आहे. इतकंच नाही तर बंगालच्या उपसागरात पुन्हा चक्रीवादळासाठी पोषक वातावरण तयार होण्याची शक्यता हवामान खात्याकडून देण्यात आलेली आहे. पुढील काही दिवस थंडीत चढ उतार असाच राहणार आहे. किमान कमी तापमान अधिक स्वरूपात राहणार आहे. तर मित्रांनो, आज या भागातील जिल्ह्यांना पावसाचा अंदाज आहे. हवामानातील सततच्या बदलामुळे आज राज्यभर पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. घनदाट धुके पसरण्याचा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. यामुळे ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, धुळे, नंदुरबार, नाशिक, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ अशा भागात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. तर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असल्यामुळे पिकांना धोका असणार आहे. दरम्यान अनेक दिवस ढगाळ वातावरण असल्यामुळे शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घ्यावी, विशेष करून गहू, हरभरा पिकांना जपावे असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे त्याचा परिणाम कोकणात पाहायला मिळते आहे. रत्नागिरीत आज पहाटेपासून ढगाळ वातावरण आहे. सकाळच्या सुमारास आज तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळाल्या. यामुळे सगळ्यात मोठा फटका पिकांना बसला आहे. शेतकऱ्यावर दुबार पेरणीची वेळ येण्याची शक्यता आहे. ढगाळ हवामानाचा रब्बी पीक आणि फळबागांना फटका. खरं तर अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे पिकावर मोठा परिणाम होतो. कोकणासह नागपूर, विदर्भात ढगाळ हवामान आहे. यामुळे रब्बी पिकं आणि फळबागांना फटका बसला आहे. विदर्भात चणा, गहू, तूर, भाजीपाला पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. इतकेच नाही तर रब्बी पिकावरही कीड रोगाचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. सध्या ढगाळ वातावरणामुळे मरा मराठवाड्यातील अनेक पिकाचे नुकसान झाले आहे. हरभरा, तूर, गहू, जोंधळा, करडई, सूर्यफूल या पिकावर किडीचा प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे कोरोनासारख्या जीवघेण्या संसर्गाचा झळा बसल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.